तुमच्यात ताकद आहे ना, आमचं जाहीर आव्हान आहे, एवढी बहीण लाडकी वाटत असेल तर 2025 वर्षाचं अनुदान तुम्ही त्यांना द्या, या एक वर्षाचं अनुदान या ठिकाणी द्या.
प्रश्न प्रश्न.
भाऊबीजेला तुम्हाला लाडकी बहीण या ठिकाणी आठवली, 2 वर्षभराचे गिरीश महाजनजी म्हणले तसं वर्षभराचे एक 1500 किंवा 2100 रुपये ऍडव्हान्स दिले तर तुमचा जाहीर कोल्हापूरमध्ये मी सत्कार करतो.
हिंदवी स्वराज्याचं देखणं स्वप्न उमललं अशा राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांना देखील मानाचा मुजरा करतो. आणि आज आपण सभागृहाचं परंपरा बदलली आहे. पहिले आपली लाडकी बहीण बोलणार आणि त्याचं उत्तर पण लाडकी बहीण देणार. त्यामुळे आजचा हा वेगळाच आपला चर्चेचा भाग आहे. विधिमंडळातील आणि राज्यातील माझ्या तमाम लाडक्या बहिणींना उद्याच्या आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो. स्त्री म्हणजे वात्सल्य, स्त्री म्हणजे मांगल्य, स्त्री म्हणजे मातृत्व, स्त्री म्हणजे कर्तृत्व आणि आदिशक्ती तू, प्रभूची भक्ती तू, काय काय किती बोलणार. झाशीची राणी, मावळ्यांची भवानी, प्रयत्नांना लाभलेली जननी तू, आजच्या युगाची प्रगती तू. महाराष्ट्राच्या कडेकपारीत स्वराज्याचा भगवा फडकवणाऱ्या अलौकिक सुपुत्राला जन्म देणाऱ्या राजमाता जिजाऊंचा हा महाराष्ट्र आहे. शंभूराजे धारातीर्थी पडल्यानंतरही स्वराज्याचा भगवा तडफेनं सांभाळणाऱ्या महाराणी येसुबाईंचा हा महाराष्ट्र आहे. हा जनाई मुक्ताई बहिणाईचा महाराष्ट्र आहे. हा पुण्यश्लोक अहिल्या देवी होळकरांचा महाराष्ट्र आहे. इंग्रजांना पळवणाऱ्या रणचंडी भीमाबाई होळकरांचा महाराष्ट्र आहे. कर्तव्य कठोर न्याय निवाडे करणाऱ्या दीपाई बांदलांचा महाराष्ट्र आहे. औरंगजेबाला आव्हान देणाऱ्या महाराणी ताराबाईंचा हा महाराष्ट्र आहे. पोटच्या गोळ्याला पाठीशी बांधून बिजलीसारख्या कडाडत रणांगणात ब्रिटिशांशी दोन हात करणाऱ्या राणी लक्ष्मीबाईचा महाराष्ट्र आहे. हा देशाच्या पहिल्या महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी यांचा महाराष्ट्र आहे. स्त्री सुधारणांचा मंत्र ज्यांनी सर्वात आधी जागवला त्या रमाबाई रानड्यांचा हा महाराष्ट्र आहे. चिखल आणि शेणगोळे खात शिक्षणाची क्रांतीज्योत पेटवणाऱ्या सावित्रीबाई फुले यांचा महाराष्ट्र आहे. शेणगोऱ्या थापून जिनं आपल्या प्रज्ञा सूर्याला जीवनभराची साथ दिली त्या रमाबाई आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. मंगळसूत्र गहाण ठेवून वसतिगृहातील पोरांची पोटं भरणाऱ्या लक्ष्मीबाई भाऊराव पाटलांचा महाराष्ट्र आहे. गान सम्राज्ञी भारतरत्न लता मंगेशकरांचा हा महाराष्ट्र आहे. नवऱ्याला बिबट्याच्या तावडीतून सोडवणाऱ्या संजना पावडे यांचा महाराष्ट्र आहे. आधुनिक काळातील सावित्रीचा हा महाराष्ट्र आहे, म्हणजे संजना पावडे. अनाथांची माय सिंधुताई सपकाळांचा हा महाराष्ट्र आहे. अध्यक्ष महोदय, सभापती महोदय, आणखी किती नावं घ्यायची? म्हणजे एवढं महान कर्तृत्व आमच्या महिला भगिनींचं आहे. स्त्रियाच आहेत महाराष्ट्राच्या इतिहासाचा सारांश, वर्तमानाचा आधार आणि भविष्य काळाचं आश्वासन हा आपला समृद्ध वारसा.
या नावाकडे नुसती नजर टाकली तरी महिला दिन साजरा करण्यासाठी महाराष्ट्रासारखी दुसरी पोषक भूमी नाही हे सहज कळेल. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जन्म त्रिशताब्दी वर्ष आहे. ही जन्मशताब्दी आणि महिला दिनाचं औचित्य साधून आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे जगातले सर्वोत्तम राज्यकर्ते होते, तर शिवरायांना अभिप्रेत असलेलं सुराज्य निर्माण करणाऱ्या अहिल्यादेवी या जगातल्या सर्वोत्तम महिला राज्यकर्त्या होत्या. आणि त्यांनी जी लढाई केली, संघर्ष केला, सासरे, पती, मुलगा यांच्या अकाली मृत्यू अशा अनेक दुःखांचा त्यांनी सामना केला धीराने. आपल्या प्रजेला त्यांनी कुटुंब मानलं. अहिल्यादेवींनी अखंड भारतात आपल्या कार्याचा ठसा उमटवला. सोमनाथ, बद्रीनाथ, काशी विश्वनाथ मंदिरांचा जीर्णोद्धार त्यांनी केला. मुघल आक्रमणात उद्ध्वस्त झालेल्या मंदिरांचा त्यांनी जीर्णोद्धार केला. विकासासोबत आपली विरासत ही त्यांनी जपली. त्यांनी रस्ते, महारस्ते बांधल्यामुळे पर्यटनाला देखील चालना मिळेल या त्या काळी हेरणाऱ्या अहिल्यादेवी होळकर होत्या. प्रजेसाठी रोजगार निर्माण करण्याची दूरदृष्टी अहिल्यादेवींकडे होती. त्यांनी विहिरी, तलाव, कुंड, घाट बांधले, रस्ते, पूल निर्माण केले. उद्योगधंद्यांना व त्यांच्या विकासाला प्राधान्य दिलं. वासराचा रथाखाली मृत्यू झाला म्हणून आपल्या मुलालाही मृत्यूदंड द्यायला निघालेल्या त्या निष्पक्ष आणि न्यायप्रिय राजमाता होत्या. राज्यातील दरोडेखोरांचा बंदोबस्त करणाऱ्या यशवंत फणसे या बहादुरासोबत स्वतःच्या एकुलत्या एक मुलीचा आंतरजातीय विवाह देखील त्यांनी लावून दिला. जातीभेदाला तडा देणाऱ्या अहिल्यादेवीच होत्या. आणि म्हणून महायुतीच्या सरकारच्या काळात या ठिकाणी महिला दिन हा अत्यंत जिव्हाळ्याचा आणि महत्त्वाचा दिवस म्हणून आपण आयोजन केलं आहे. कारण महायुतीच्या महाविजय हा लाडक्या बहिणींमुळेच झालेला आहे आणि लाडक्या बहिणींनी महायुतीला मोठ्या विश्वासाने पुन्हा सत्तेत आणलं, राज्याची सेवा करण्याची संधी दिली. आमची ladaki bahin yojana म्हणजे स्त्रीत्वाचा सन्मान आम्ही केला, नारी शक्तीचा सन्मान केला, मातृत्वाचा सन्मान केला. विरोधकांनी या योजनांवर बरीच टीका केली, राजकारण केलं, बहिणींची मतं विकत घेतली अशी हेटाळणी केली. पण आजच्या चांगल्या दिवशी मी त्यावर काय बोलणार नाही. पण नुकत्याच झालेल्या निवडणुकीत माता भगिनींनी त्यांना काय काय वाटलं तसं तसं ते EVMचं बटन त्यांनी दाबून दाखवून दिलं आणि या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने लाडक्या बहिणींचं सरकार आणलं. अनेक निवडणुकांमध्ये लाडक्या बहिणींनी शक्ती दाखवून दिली आहे. सुप्रसिद्ध शायर कैफी आझमींच्या या चार ओळी आहेत. क्यों त्याग करे नारी केवल, क्यों त्याग करे नारी केवल, क्यों नर दिखलाए झूठा बल, नारी जो जित पर आ जाए, नारी जो जित पर आ जाए, अबला से रणचंडी बन जाए.
वार नाही तलवार आहे, मी समशेरीची धार आहे, म्हणजे लाडकी बहीण. हे माझ्या लाडक्या बहिणींनी दाखवून दिलेलं आहे. मला माझ्या लाडक्या बहिणींना सांगायचं आहे की तुम्ही आहात म्हणून आम्ही तुमचे लाडके भाऊ आहोत, तुम्ही आहात म्हणून हे लाडकं सरकार आहे, जोमाने कामाला लागलेलं आहे, पुढे प्रगती करते आहे. तुम्ही आहात म्हणून महाराष्ट्र आहे, तुम्ही आहात म्हणून सगळं आहे. आपल्या देशात चारच जाती आहेत, त्या म्हणजे महिला, गरीब, युवा आणि शेतकरी, असे पंतप्रधान आपले आदरणीय नरेंद्र मोदीजी वारंवार सांगतात. खरं आहे ते. यापूर्वीच्या 2014च्या पूर्वीच्या सरकारच्या काळात महिलांना, मी काही टीका नाही करणार, पण नेहमी दुय्यम स्थान दिलं गेलं. पण मोदीजींनी महिलांना केवळ आत्मसन्मान मिळवून दिला नाही, तर त्यांना आत्मनिर्भर पण केलं. गेल्या 10 वर्षात देशातील महिलांसाठी जेवढं काम झालं तेवढं काम गेल्या 65 वर्षामध्ये झालं नाही. ही वस्तुस्थिती आहे. जी वस्तुस्थिती आहे ती वस्तुस्थिती आहे. नव्या संसद भवनाचं उद्घाटन झालं, त्या नव्या वास्तूत पहिलं बिल झालं ते नारी शक्ती वंदन मोदी साहेबांनी केलं. आज आपल्या अनेक लाडक्या बहिणी लष्करात जातात, त्यांना मोदीजींनीच सैन्याचे दरवाजे उघडे करून दिले, अगोदर नव्हते. आज सियाचीन सारख्या दुर्गम बर्फाळ भागात आपल्या बहिणी सरहद्दीचं संरक्षण करतायत, अभिमान आहे आपल्याला. चांद्रयान, मंगळयान, सूर्ययानाच्या अंतराळ मोहिमांमध्ये शास्त्रज्ञ म्हणून मोलाची कामगिरी आपल्या लाडक्या बहिणी बजावतायत, हे देखील अभिमानाची गोष्ट आहे. लढाऊ विमान उडवत आहेत, पोलीस दलात भरती होती आहे, अनेक मोठमोठ्या कंपन्यांचं नेतृत्व महिला करतायत. कुठल्याही देशाला अभिमान वाटेल असं वरदान भारताला या भगिनींमुळे लाभलं आहे. आज देशाच्या प्रमुखपदी महिला राष्ट्रपती आहेत. महिलांनी परराष्ट्र, अर्थखात अशी महत्वाची खाती सांभाळली आहेत. आता देखील अर्थमंत्री आपल्या निर्मला सीतारामजी आहेत. प्रेरणा देवस्थळी या मराठमोळ्या महिलेच्या हाती आज युद्ध नौकेचं सारथ्य आहे. युद्ध नौकात उद्घाटन झालं, सिंधुदुर्गामध्ये मोदीजी आले होते. ती प्रेरणा देवस्थळी आहे महाराष्ट्रातली. राज्याच्या मुख्य सचिवपदी आपल्या सक्षम सुजाता सौनिक आहेत. रश्मी शुक्ला सारख्या कणकर अधिकारी पोलीस महासंचालक आहेत. राज्याच्या प्रधान वनसंरक्षक सौमिता विश्वास आहेत. अशा अनेक महिला चांगल्या कर्तृत्वावर आणि कर्तव्यावर आहेत. देशाचं स्वातंत्र्य असो किंवा कुठल्याही सुधारणांसाठी केलेलं आंदोलन असो, महिला कधीही मागे राहिल्या नाहीत. कचरा वेचणाऱ्यांपासून ते पोलीस अधिकाऱ्यांपर्यंत, सैन्य दलातून संरक्षण करणाऱ्या ते घरकाम करणाऱ्यांपर्यंत या लाडक्या बहिणी पुढे आहेत. तसेच राजकारण आणि प्रशासनातील अनेक कर्तृत्ववान महिला आपल्या देशाच्या विकासामध्ये त्यांचं फार मोठं योगदान आहे. राज्याच्या खेडोपाड्यात आणि दुर्गम भागात लोकांना आरोग्य सेवा देणाऱ्या आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका त्यांचं देखील मोठं योगदान आहे. त्यांना देखील प्रणाम केला पाहिजे, त्यांचं देखील अभिनंदन केलं पाहिजे, कारण त्यांचं योगदान देखील मोठं आहे. गेल्या काही दिवसात बदलापूर ते स्वारगेट पर्यंत स्त्रीत्वाचा अपमान करणाऱ्या अनेक घटना घडल्या. या दुर्दैवी आहेत, वेदनादायी आहेत, दुःखद आहेत, माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत.
अशा नराधमांची जागा यमसदनीच असते. आणि म्हणून बदलापूरच्या प्रकरणात काय झालं ते आपण सगळ्यांनी बघितलंय. आणि म्हणून आमच्या आया बहिणींवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना आम्ही सोडणार नाही, सरकार सोडणार नाही, चुकीला माफी नाही, हे पुन्हा एकदा मी इथं सांगतो. एकीकडे आपल्या माता भगिनी पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करतायत आणि खांद्याला खांदा लावून नवनवी यशाची शिखरं गाठताना आपण पाहतोय. खरं तर दोन पावलं त्या पुढेच आहेत, मागे नाहीत. म्हणजे आता तर आपलं महापालिकेमध्ये आरक्षण किती आहे? 50-50%, 50-50%. निलमताई विशेष बाब सांगतो, 50-50% महापालिकेत आहे, आता इकडे होईल ना, ते सगळीकडे होईल 29ला. पण एखाद्या वेळेस एखादी महिला उभी आहे आणि ती निवडून आली आहे आमची बहीण, आणि तो वॉर्ड समजा जेंट्स झाला तर ती आमची भगिनी तिथं उभी राहू शकते, पण जेंट्स जो आहे भाऊ बहिणीच्या वार्डात उभा राहू शकत नाही. म्हणजे 50% पेक्षा हे चांगलं आहे ते. आणि हा बऱ्याच महापालिकेत आहे आणि उलट त्यांच्या कार्यक्षमतेमुळे त्या पुढे जातात, त्या वार्डाचा विकास करतात. आमचे थोडे भाऊ टंगळ मंगळ करतात, पण महिला भगिनी असली की बरोबर काम करते. आणि म्हणून आज खरं म्हणजे पुरुषी मानसिकतेच्या झळा आजही आपण म्हणालात की स्त्री वर्गाला बसतातच, ते अजूनही थांबलेले नाही, ते मान्य करावंच लागेल. त्यात देखील सुधार आणावा लागेल, मानसिकतेत बदल आणावा लागेल, मानसिकता बदलावी लागेल, ही वस्तुस्थिती आहे. याचा अर्थ आपण कुठेतरी का कमी पडतोय हे आपण मान्य केलं पाहिजे. मातृत्वाचा गौरव आपण नेहमीच करतो. भारत माता, भूमाता, गोमाता, विठाई हे सगळे शब्द जे आहेत याच भावनेतून आलेले आहेत. मातृत्व हे जगातील सर्वात मोठी शक्ती आहे, मात्र तिचा स्वीकार केवळ ग्रंथामधून नको तर प्रत्यक्षात व्यवहारामध्ये होणं गरजेचं आहे. समानता केवळ कायद्याच्या पातळीवर येऊन हे साध्य होणार नाही. शालेय शिक्षणापासून तर महाविद्यालयापर्यंत हा विचार शिक्षणातूनच झिरपण्याची आज गरज आहे. तळागाळापर्यंत तो झिरपला पाहिजे. गेल्या 50 वर्षात महिलांकडे पाहण्याचा जो समाजाचा दृष्टिकोन आहे तो बराच बदलला आहे, मात्र त्यात आणखी सुधारणा होण्याची आवश्यकता आहे.